प्रयोग करतो आहो, कारण माझी चांगल्या पगाराची नोकरी गेली, बऱ्याच उलथापालथी आयुष्यामध्ये चढ उतार आले. मात्र अजूनही मी आज पत्राच्या घरात जरी राहत असलो तरी स्थिर स्थावर आहे. मनाला जी काही शांती मिळते, आत्मशांती मिळते, तर त्याचं मूल्यमापन हे पैशामध्ये करता येणार नाही. मग त्यामुळे जास्त पैसा असला किंवा जास्त पैसे आले म्हणजेच माणूस सुखी होतो अशातला भाग नाही. विशेषतः जे काही मुली असतील किंवा मुलींचे पालक असतील तर मुलांकडे चांगल्या पगाराची नोकरी आहे, त्याचा फ्लॅट आहे, त्याच्याकडे शेती आहे, घर आहे, खूप प्रॉपर्टी आहे, म्हणजेच सुख मिळतं हा भ्रम डोक्यातून काढून टाका. मजुरी करणारी पण कुटुंब किंवा जोडपी ही सुखा समाधानाचं आयुष्य जगतात. पती पत्नीचं नातं हे पहिल्यांदा परस्परावरील प्रेम आणि विश्वास या दोन गोष्टीवर आधारलेलं असतं. परस्परावरील प्रेम आणि विश्वास ही संसार रथाची दोन चाकं असतात आणि जिथे विश्वास डळमळीत होतो तिथे कलह निर्माण होतात आणि तिथं प्रेम आपोआप संपुष्टात येतं. हा अनेकांचा अनुभव असेल आणि हे एक निर्विवाद सत्य आहे असं मानायला हरकत नसावी. एक संस्कृतमधला जो काही